इकडे सर. हो चला इकडे इकडे उभा बरं का साहेब.
हो.
बाकी साहेबांना
राम राम मंडळी.
राम राम.
तर आज नाशिक जिल्ह्यातलं मानाचं दुसरं मैदान होते आणि या मैदानावरती तुमचा घरचा साज पुष्पा आणि संभा द्वितीय क्रमांकाचे मानकरी झाले. त्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या सगळ्या टीमचं हार्दिक अभिनंदन.
सोपा लवकर दोघात.
तर आज ही गाडी कुठल्या नावाने पळाली, काय कसं नियोजन झालं, याच्याबद्दल थोडी माहिती.
नियोजन आमचं कंटिन्यू जुनंच नियोजन आहे पहिल्यापासून.
बर बर.
गेल्या 1-1.5 वर्षापासून गाडी पळते. मसोबा प्रसन्न लोणी प्रवरा, केदराई माता खडकओझर आणि बजरंगबली मो या अशी तीन आमच्या तिघांची जुगलबंदी असते आणि या मसोबा प्रसन्न लोणी प्रवरा, केदराई माता खडकओझर आणि मो या नावावरती गाडी पळते.
आता ह्या गाडीला असं कोणाचं असं पर्सनली नाव नाही, असं वेगवेगळे तीन नाव आहेत, पण नाव असं कुणाचं नाही, ते कशामुळे?
ते एकत्र ग्रुप आणि ज्या आमच्या गावच्या एक आराध्य दैवत त्या नावावर पळवतो.
त्या दैवताच्या नावानं.
रामदैवताच्या नावाने पळतात.
तर आता ही गाडी आतापर्यंत तुम्ही म्हणला 1.5 एक वर्ष झाली पळती, तर ह्याचं नियोजन कोण कसं जुळतं, कोण करतं आणि कुठले कुठले मैदानात ही गाडी फायनलसाठी पात्र आहे?
फायनलसाठी खरं सांगायला आनंद होईल, आज एक वर्षापूर्वी कर्जतच्या मैदानात 20 फेब्रुवारी 2000
महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरीला हीच गाडी पळाली आणि गुलालात राहिली होती आणि आज कम्प्लिटली एक वर्षानंतर परत गुलाल केला. त्याच्यामध्ये पण चाळीसगावला
पटना के
पाटणाई केसरीला गुलालात राहिली.
बर.
अशी 4-5 3-4 वेळेस गुलालात राहिली गाडी.
तिकडं पश्चिम महाराष्ट्रात जेव्हा घाटावरती गाडी येते तिकडं काय कसं वातावरण राहिलं या गाडी?
वातावरण चांगलं असतं तिकडेही, मैदान चांगलं असतं, परंतु प्रवास खूप असतो, अंतर जास्त लांबून येऊन आम्हाला बैलांना पळायचं असतं, त्यामुळं थोडंसं.
तिथं पुसेगावला पण पुष्पा पळाला होता.
पुसेगावला बी सेमीत टाकाटाकीत राहिली गाडी.
त्याविषयी मी बोलतो.
बर. तात्या त्याविषयी काय सांग?
काय होतं, ज्यावेळेस तीन फेऱ्यात गाडी येते इकडं हे दैवाच्याच नावा पळते, तिकडं सुद्धा आपल्या त्याच नावा पळते गाडी.
स्पीकर देऊ.
इथं तर <clears throat> गाडी जी येते इथून, तर पहिला बैल भरल्यापासून ही 360 किलोमीटरवरती किंवा त्याच्यापेक्षा जास्त किलोमीटरवरती गाडी येते. तर त्यामुळं अगोदर 2 दिवस बैल येतात, मग एक दिवस आराम होतो, त्याच्यानंतर मैदान असतं. तर <clears throat> आम्ही काय विचार करतो की थोडासा आराम झाला पाहिजे बैलाचा एक दिवस का होईना. तर हे तीन फेऱ्यात इथून लांबून येत असल्यामुळं बऱ्याच वेळा काय होतंय की नियोजन तर चांगलं होतंय, पण प्रवासामुळं बैलामुळं म्हणजे टीमही कंटाळलेली असतील, बैल कंटाळलेले असतील, त्यामुळं आमचं 10 मैदान तिकडे गुलाल नाही झाला.
तात्या तिकडे घाटावरती पुष्पाचं चांगलं नाव केलं म्हणजे तुमच्या टीम म्हणा.
हां, नाही काय बैल पळतोय.
पुसेगावपासून तर जास्त
हां, बैल पळतोय. आता पुसेगावमध्ये बी का ही जोड पळाली आमची गट नंबर 40मध्ये, त्याच्यानंतर 10व्या सेमीत गाडी पळाली, तिथं आठी त्याचा निकाल झाला. त्याचबरोबर 21 जूनला जे पेडगावचं हिंदकेसरी मैदान झालं तर त्या मैदानात आपल्याला सामन्यात गाडी देऊन उत्तेजनार्थ बक्षीस दिलं होतं. 7 नंबर सेमीमध्ये आठीतटीची लढत झाली होती आणि त्यामध्ये उत्तेजनार्थ बक्षीस दिलं होतं. त्या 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 ह्याच्या जोडदार होता पुष्पा आणि सुलतान, पळशी पोलिसांचा सुलतान होता ह्या खाडे साहेबांचा. बरोबर मी 2 वर्षापासून आहे. तर कुणाचे एकाच्या मनात आलं की नाही आपल्याला कुठलं मैदानाचं नियोजन करायचं, एकाने म्हटलं की सगळे हो म्हणतात.
आज तुमच्या घरापासून हे मैदान किती होतं?
तर लोणी प्रवरापासून साधारणतः 100 किलोमीटर आहे आणि आमच्याकडं खडकओझरपासून 50 किलोमीटर जवळ होतं.
बोला साहेब बोला.
गावापासून किती?
50 किलोमीटर. 50 किलोमीटर.
आज तुमच्या भागात आज 1 लाखाचं मैदान, मोठं मैदान होतं, त्या मैदानात 2 नंबर झालाय. आज तुमच्या बैलांबरोबर आज एवढी मोठी टीम आहे आणि हा विजय काय सांगताल थोडक्यात?
नक्कीच आनंद झाला. टीम कायम बरोबर असते, परंतु जास्त लांबचे मैदान असतात तिकडं, बारामती वगैरे, त्यामुळे टीम थोडी कमी पडते.
बर.
<laughs> लांब जाण्या येणाऱ्या कामामुळं, प्रवास मुळं सर्वांना जवळ मैदान आहे त्यामुळं सर्व चालेल.
तर याच्यातले काही सर्व्हिसला आहे, काही सर्व्हिसला आहे, काही हाफ डे टाकून इथं आले डायरेक्ट.
काही पदाधिकारी
अधिकारी पदाधिकारी.
तर काय काय असतं, कोण कोण चं नियोजन काय काय असतं तुमच्या टीममध्ये?
नियोजन असतं आमचे येवी बॉय, <laughs> नवीन संबंध झाला आमचा पुष्पा या बैलांच्या माध्यमातूनच बरं का.
बर बर.
आप्पा नियोजन करत्या, सोपनराव इथं मोचे, सर्वच टीम, सोनू आहे,
संपत अण्णा आहे, घोलप तात्या आहे, मोती पाटील आहे.
संपत आहे, सर्वांच्या माध्यमातूनच नियोजन होतं. असं एकच जण नियोजन करत नाही.
म्हणजे आमचा यो
एखादं नियोजन करायचं असेल तर सर्वांना विचारून वगैरे असं असं होतंय करायचं का, करतो आम्ही असं.
आमचा ग्रुपच यो 10-15 जणांचा एकत्र ग्रुप आहे. हे सर्व मावस भाऊ मावस भाऊ आहे. हे 4-5 गावामध्ये खडकओझर झालं, मोह झालं, मनेवाडी, राजनगाव, लोणी प्रवरा, हे चाळीसगाव, चाळीसगाव असे 5-6 गावांमिळती. अख्खे नियोजन करत्या, अख्खे बरोबरच राहते कायम.
आज चांगल्या मैदानात, आता तुमच्या भागात पण मैदानात चालू झाले तीन फेरे, चांगल्या मैदानात तुमची घरची गाडी आता राहिली, तिथून पुढचं नियोजन तुमचं ह्या भागातलं सेमच राहणार का चेंज होणार?
हा, नाही, नियोजन हे परफेक्टच सेमच राहणार जवळजवळ.
सर्वांचे म्हणजे आमच्याकडे अजून बी बैल आहेत, टोटल 10 बैल आहेत आमच्या ग्रुपमध्ये.
सेमच राहणार.
ग्रुपची हां.
हो हो, त्याच्यातले आज काय आम्ही 3च आणले होते, बाकीचे काय आणले नव्हते. कारण गुरु आहे, शंभू आहे, सैतान आहे, शिवा आहे, पुष्पा आहे,
काय काय नाव आहेत बैलांना?
ब्लॅक टायगर शनी एक नवीन खरेदी एक.
संभा आहे, ब्लॅक टायगर आहे,
ब्लॅक टायगर शानी.
दिवाने सांग,
हा एक नवीन खरेदी एक 15 दिवसापूर्वी.
व्हाईट गोल्ड, व्हाईट गोल्ड छोटा.
दिवाने सांगा ना आप्पा.
शिवा आहे.
दिवाने.
म्हणजे इथं पण खेळायला, कुठं पण खेळायला भरपूर बैल आहेत.
हा, बैल भरपूर आहे.
कुठं बी खेळायला काय अडचण नाही. पश्चिम महाराष्ट्रात आम्हाला खूप तुमच्याकडे विषय वाटतं, पण आमची संघटनेला एक विनंती आहे की त्यांनी आमच्या या नाशिक रिंगीला परवानगी द्यावा बा. एक आमची नम्रपणाची विनंती आहे. जसं संघटना म्हणली होती आम्ही याच्यावर विचार करू. विलास पैलवान बी येऊन गेले, ते म्हणजे 100% विचार करू. इलेक्शनच्या पिरियडमध्ये आले तेव्हा इलेक्शन झाल्यानंतर आपण याच्यावर विचार करून ती बंदी उठू बुवा.
म्हणजे
नाशिक छकडं बी पळायला पाहिजे, सातारा छकडं बी पळायला पाहिजे. तसं आमच्याकडे सातारा छकडं झुपलं तरी आमच्याकडे कोणी ऑब्जेक्शन घेत नाही. तसं आमची विनंती आहे, तुमच्याकडे आलो असून तुम्ही आमच्या नाशिकच्या रिंगीवर ऑब्जेक्शन घेऊ नये बुवा.
त्याचं कारण फक्त एवढंच आहे का आमच्याकडच्या ड्रायव्हरांना सातारा छकड्या हाकायची सवय नाही म्हणून, नाहीतर मग काय ते वजन जास्त याचं कमी असा काही विषय नाही.
25 आम्ही हीच छकडी वापरतो असं आहे.
पण आमच्याकडे असं म्हणून तेवढी विनंती.
आता चालकाचा विषय निघाला तर हे खरं आजचं श्रेय जे आहे ना, बैल पळाली पण त्याबरोबर चालकाची तेवढीच कसरत असते. आणि आजचा चालक होता आता पहिल्यापासून अख्तर ड्रायव्हर आहे आमचा. आज तो वयाने लहान आहे आणि अख्तर बोल इकडे अलीकडे तर अख्तर ड्रायव्हर म्हणजे महाराष्ट्र केसरीपासून म्हणजे त्याच्या अगोदरपासून अख्तर ड्रायव्हर चालक आहे कंटिन्यू.
कायमस्वरूपी.
हा, आदत आदत असल्यापासून तो
म्हणजे तोही आदत आणि खोंडही आदत होती तेव्हापासून गाडी आहे तो आणतोय.
आफ्टर ड्रायव्हर ह्या गाडीच्या बद्दल काय सांगताल?
त्याला बोलतायत.
गाडी चांगली पळते.
गटाला
गटाला चांगली पळते, सेमीला चांगली पळते, फायनलला चांगली पळते. तरी थोडा बैल ठोकरला होता खाली.
खाली
खाली बैल ठोकायला नसता तर आज कदाचित वेगळा निकाल असता, एक नंबर असता.
फायनलला ठोकरला होता खाली.
बैल खाली पडून पळाला, उठून रशीत पाय अडकून.
तात्या तात्या मायापाशी बसले होते, अशी गाडी पळून गेलं म्हणले यांना कमीत कमी तिसरा तरी झाला असेल आपला. पण ज्यावेळेस रिप्ले बघितलं तात्याला लय खुश झालं, म्हणले आज दुसरा झाला.
आणि आम्हाला सुट्टीचं चपळचित्त आता ह्यो दिनेश ड्रायव्हर आहे, दिनेश ड्रायव्हर गुंड ह्यो खाली बसलेला.
हे खाली बसलेला हे फळा बांधलेला. हा.
व्यक्ती नाजूक आहे पण गुणानं भरपूर मोठी आहे. आम्ही जर म्हणलो ना त्याला आमची सुट्टी करायला थांबा ना, आम्हाला कुठपर्यंत सुट्टी करायला येतो तो.
म्हणजे साज लागतो म्हणतो पूर्ण साज.
हा. साज लागतो म्हणजे पूर्ण साज आहे. आमच्याकडे 3-4 जिल्ह्यातून सवंगडी.
आता हे काय ही वेगवेगळ्या ठिकाणावर सगळी लोक आले, सगळी एका घरातले असल्यासारखं सगळे नातेवाईक एकमेकाचे. म्हणजे आता बघितलं तर हे साहेब आहेत बँकेत, ते दुट्टी सोडून आले, म्हणजे दुपारनंतर रजा काढून आलेत. आणि हे नियोजन आमचं एक महिन्यापूर्वी म्हणजे ज्यावेळेस बॅनर पडला त्याच वेळेस झाले. तर आपणला परवा म्हणलं की मी येतोय, तर आपा म्हणले अहो तात्या इतक्या लांब कशाला, नाही म्हणलं यायचा आणि गुलालच घ्यायचा. काय आपा बरोबर ना? <laughs>
म्हणजे आमच्या सगळ्या गावातले लोक आहेत, हे सरपंच आहेत राजनगाव देशमुखचे, हे बी आवर्जून हजर असतात.
हां, तर गेल्या महिन्यात एक महिन्यापूर्वी पाटणा केसरीला बी असंच अटीतटीचा निकालात आपल्या 2 नंबरचा निकाल दिला, 1 नंबर 2 नंबरसाठी ते अटीतटीचा.
त्यांच्याकडे बी साज आहे त्यांचा
तर त्यावेळेस संपूर्ण गावाने बैलांची मिरवणूक काढली होती.
आणि आज नशीब योगायोग तीच गाडी सेमीत टाकली आम्ही. ज्या गाडीने एक नंबर केला होता ती गाडी.
त्यांनी आम्हाला ऑडिओ क्लिप ऐकवली होती, त्यात तेव्हा बोलले होते तसं झालंय.
हा, हा.
आणि आजचा गुलाल म्हणजे आमचं ग्रामदैवत आहे बजरंगबली प्रसन्न, केदाराई माता प्रसन्न, म्हसोबा महाराज प्रसन्न, या तिन्ही ग्रामदैवताच्या चरणी अर्पण करतो.
धन्यवाद, हार्दिक शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा हार्दिक.
धन्यवाद.
तुम्ही आमच्याकडं आला, आमची मुलाखत घेतली आणि ही वेगवेगळी आता आता एका तीन जिल्ह्यातली लोक आहेत, ती तीन जिल्ह्यातली एकत्र लोक <laughs> त्यांना बी तुम्ही एक केलं, तर त्याबद्दल तुमचे आभार आहे.
धन्यवाद.